आपण अपडेट्स घेत राहणार आहोत या संदर्भातले. आपण पाहतोय आता सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ताफा दाखल होतोय हॉस्पिटलच्या दिशेने.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे जखमींची भेट खरं तर जखमी झालेला आहे, जो एक जखमी प्रवासी आहे, जो या दोनशे बेचाळीस मधील एक प्रवासी जो या सगळ्या दुर्घटनेमध्ये ज्याचा जीव वाचला, एक चमत्कार आपल्याला पाहायला मिळाला, त्याची सुद्धा भेट ते घेणार आहेत. शिवाय ही सगळी घटना नेमकी कशी झाली त्याची माहिती सुद्धा घेणार आहेत. शिवाय जे रेसिडेंट डॉक्टर या सगळ्या घटनेमध्ये काल जखमी झाले ते सुद्धा याच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांची सुद्धा त्यांची सुद्धा चर्चा करतील, सगळी नेमकी घटना समजून घेतील. शिवाय रुग्णालय प्रशासन कशा प्रकारे काम करते याचा सुद्धा आढावा मोदी घेणार आहेत. त्यामुळे आपण बघतोय ताफा पंतप्रधानांचा इथे आपल्याला या ahmedabad सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लागलेला पाहायला मिळतोय आणि अधिकारी असतील किंवा गुजरातमधील मंत्री असतील हे सुद्धा पंतप्रधानांसोबत आहेत. वेळोवेळी अपडेट खरं तर ते घेत होते, मात्र काल गृहमंत्र्यांनी काल दौरा घेत केला, त्याच्यानंतर आज स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी ठिकठिकाणी जाऊन म्हणजे घटनास्थळी ते जाऊन आले आणि त्यानंतर आता थेट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येऊन नातेवाईकांची त्यासोबतच जखमींची विचारपूस करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ताफा आता दाखल झालेला आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अहमदाबादच्या आणि त्यामुळे आता ते नातेवाईकांची भेट घेणार आहेत.
पूर्वी
आश्चर्यकारकरित्या बचावलेल्या एका रुग्णाची पण भेट घेणार आहेत. वेदांत, या नातेवाईकांशी चर्चा होत असताना या सगळ्या अपघाताच्या अनुषंगाने आता पुढे त्यांना काय अपेक्षित आहे याबद्दल काही चर्चा झाली का? त्यांना अर्थातच हा धक्का सहन करत असताना मृतदेह ताब्यात घेणं एक महत्त्वाचा भाग आहे, पण त्यांचं म्हणणं काय होतं, त्यांची मागणी कशी होती चौकशीच्या बाबतीत आणि इतर बाबतीतही?
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ही चौकशी पूर्ण झाली पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे. आता त्यांचं हेही म्हणणं आहे की हा अपघात नेमका कसा झाला याची अधिकृतरित्या अजूनही आम्हाला माहिती मिळाली नाही. अचानक हे सगळं झालं आणि आम्हाला जशी माहिती मिळाली तसे थेट आम्ही या रुग्णालयामध्ये आलो, ahmedabad त्यांनी गाठलं. त्यामुळे नेमक्या मागण्या काय आहेत हे स्पष्टपणे न सांगता त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांचं म्हणणं आहे की कधीच असं वाटलं नाही की काही जण शिक्षणासाठी जात आहेत, काही जण नोकरीसाठी जात आहेत आणि सगळा प्लॅन झालेला असताना अशा प्रकारे अपघात होणं, अशा प्रकारे आपल्यातला जवळचा माणूस निघून जाणं, त्यांना अजूनही विश्वास बसत नाही आणि त्या धक्क्यातनं अनेक नातेवाईक हे सावरलेले नाही आहेत आणि त्यात मृतदेहाची ओळख पटत नाही, त्यामुळे आणखी चिंता त्यांची वाढलेली पाहायला मिळाली आणि त्यामुळे यंत्रणा, अधिकारी, कर्मचारी पूर्णपणे त्यांची मदत करतायत. या धक्क्यातून सावरण्यासाठी अगदी संवेदनशीलपणे या सगळ्या नातेवाईकांच्या भावनांना ते आव आवर घालतात किंवा नातेवाईकांशी चर्चा करत या सगळ्यातनं डी एन ए टेस्टसाठी त्यांना आवाहन करतात. आणि आता जेव्हा आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेले आहेत ते सुद्धा डॉक्टरशी चर्चा करतील, कशा प्रकारे यंत्रणा म्हणजे या रुग्णालयातील प्रशासन यंत्रणा कशा प्रकारे काम करते. जसं आपण माहिती घेतली आतापर्यंत एकशे ब्याण्णव नातेवाईकांचे डी एन ए टेस्ट या काल दुपारपासून ते आज सकाळपर्यंत झालेले आहेत. काही बा-, बाहेरील म्हणजे बाहेर देशातील प्रवासी आहेत त्यांच्या सुद्धा डी एन ए टेस्ट करायच्या आहेत आणि त्यामुळेच काहीसा वेळ या सगळ्या प्रोसेसला लागणार आहे, त्याची सुद्धा ते माहिती घेतील. आणि मी जसं सांगितलं की मेस होती बीजे मेडिकल कॉलेजची, त्या मेसमध्ये दुपारच्या वेळेला हे निवासी डॉक्टर्स जेवायला बसले होते आणि त्यातनं अचानक हे एअर इंडियाचं विमान येऊन धडकतं आणि त्यामध्ये काही डॉक्टर्स जखमी होतात, काही डॉक्टर्स मृत्युमुखी पावतात आणि आता जे जखमी आहेत ते या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांचीच विचारपूस केली जाते. आणि जसं तू म्हणालीस की एक प्रवासी सुद्धा यामध्ये बचावला, काल गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांची सुद्धा विचारपूस केली, नेमकं काय घडलं हे त्यांच्याकडनं जाणून घेतलं. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा त्यांची विचारपूस करणार आहेत. रमेश विश्वास कुमार असं त्यांचं नाव आहे आणि त्यांची विचारपूस सुद्धा नरेंद्र मोदी या ठिकाणी येऊन आता करणार आहेत. आणि आपण बघतोय पंतप्रधानांसोबत गुजरातचे काही मंत्री सुद्धा आहेत, शिवाय विविध यंत्रणांचे अधिकारी सुद्धा आहेत ज्यां-, ज्यांच्याकडनं आढावा वेळोवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी कालपासून घेत आहेत. आणि त्यामुळे सूचना तर आपण बघतोय यंत्रणांकडनं दिल्या जात आहेत, मात्र पंतप्रधानांकडनं सुद्धा थेट आढावा इथे घेताना आपण पाहायला मिळतोय.
नक्कीच, कारण पंतप्रधानांचं जे एक व्यक्तिगत नातं आहे गुजरात आणि त्याचबरोबर संपूर्ण या अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडले ते माजी मुख्यमंत्री श्री रूपाणी यांच्याशी सुद्धा, त्यामुळे तो सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा धागा आहे त्यांच्या, किंबहुना पंतप्रधानांच्या बॉडी लँग्वेजमधनं सुद्धा ते खूप व्यतीत होत आहे की किती जवळचं नातं आणि किती दुःखद हा प्रसंग आहे संपूर्ण घडलेला. वेदांत, आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो आश्चर्यकारकरित्या बचावलेला एक प्रवासी आहे तोच एकमेव प्रत्यक्षदर्शी सुद्धा आहे या अपघाताचा, त्यामुळे यंत्रणांकडनं या संदर्भात काही माहिती घेण्यात आली आहे का त्याच्याकडनं?
नक्कीच, ज्या चौकशी समिती आहेत किंवा चौकशी यंत्रणा आहेत त्यांच्याकडनं माहिती घेतली जाते. काल कालपासनं जेव्हा आपण तो व्हिडिओ बघितला ज्यातनं हे स्वतः जखमी झालेले प्रवासी, जो एक प्रवासी आहे तो चालत जात होता, नाव त्यांचं समोर आलं, रमेश विश्वास कुमार हे त्यांचं नाव आहे आणि त्यानंतर त्यांना थोडाफार मार लागलेला आहे आणि जखमी अवस्थेत त्यांना थेट सिव्हिल रुग्णालयात.